नमस्कार, मी दीपक खाडे, Aadhunik shetkari YouTube चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे शेतकरी कर्जमाफी. तर इलेक्शन लागायला 1-1.5 महिना बाकी आहे. दिवाळी झाल्यानंतर इलेक्शन लागेल असं इलेक्शन कमिशननं सांगितलं आहे. पण कुठलेच पार्टी, विरोधी पक्षनेता असो की सत्ताधारी असो, हे शेतकरी कर्जमाफीबद्दल कोणी बोलत नाही आहे आणि सत्ताधारी तर गप्पच बसलेत आणि विरोधी पक्षनेते पण म्हणताय की आम्ही कर्जमाफी करू, पण कशी करू, कुठल्या तत्वावर करू, हे पण अजून कोणी बोलत नाही आणि कोणी लावून पण धरत नाही. तर आता सध्या कंडिशन अशी की काही ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र असो या विदर्भ असो, काही ठिकाणी भरपूर पाऊस झाल्यामुळे कपाशीचं आणि इतर प्रकार सोयाबीन वगैरे यांचं पूर्ण मातीत मिळालेलं आहे. तर यावर्षी गरज आहे कर्जमाफीची पण आणि इलेक्शन पण आहे, तरी पण असं सगळ्यात मोठा विषय हा कर्जमाफीचा आहे. तरी पण हा मोठा विषय असतानासुद्धा हा विषय मुद्दाम डावलला जातो.